जर तुम्हाला वारंवार टॉन्सिलायटिस म्हणजे नेहमी घसा जर दुखत असेल तर यासाठी मी 3 बेस्ट होमिओपॅथिक मेडिसिन आज सांगणार आहे. पहिलं मेडिसिन आहे बेलाडोना 30. हे मेडिसिन अशा लोकांसाठी आहे ज्यांचा घसा अचानक लाल होतो, घशाला सूज येते आणि खूप त्रास होतो, यासोबत त्यांना तापही असतो. दुसरं मेडिसिन आहे हिपारसल्फ 30. हे मेडिसिन अशा पेशंटला दिलं जातं की ज्यांच्या घशाच्या टॉन्सिल्समध्ये पू तयार होतो, यासोबत त्यांना तापही असतो, यासोबत या पेशंटला थोडी सुद्धा थंडी सहन होत नाही. तिसरं मेडिसिन आहे मर्कसॉल 30. हे मेडिसिन अशा पेशंटसाठी आहे की घसा लाल तर होतोच पण तोंडाची दुर्गंधी येते आणि त्यांच्या तोंडामध्ये जास्तीत जास्त लाळ तयार होत असते. तुमचा जसा त्रास आहे या 3 मेडिसिनपैकी तुम्ही एक चूज करा. हे मेडिसिन घेताना आधी सुरुवातीचा स्टॅट डोस घेणं गरजेचं आहे. स्टॅट डोस म्हणजे 4 गोळ्यांचा एक डोस, असे दर 10 मिनिटांनी तुम्हाला 4 डोसेस घ्यायचे आहेत. त्यानंतर हेच मेडिसिन तुम्ही जागे आहे तोपर्यंत दर 3 तासाला 3 दिवस घ्यायचे आहेत. यासारख्या अजून Homeopathy च्या बेस्ट रिकमेंडेड मेडिसिनसाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.